अनेक किडींच्या नियंत्रणासाठी कीडनाशक म्हणून निंबोळी अर्काचा वापर होतो. आपल्या शेताच्या बांधावर कडुलिंबाची झाडे असतातच. या कडुलिंबाच्या निंबोळ्यापासून घरच्या घरी अगदी स्वस्तात निंबोळी अर्क तयार करता येतं. हा निंबोळी अर्क कसा तयार करायचा याविषयी छत्रपती संभाजीनगर येथील कृषी विज्ञान केंद्राने दिलेली माहिती पाहूयात. शेताच्या बांधावर कडुनिंबाची भरपूर झाडे असतात. कडुनिंबाच्या निंबोळ्या सध्या पक्व होण्याच्या अवस्थेत आहेत. मे महिन्याच्या शेवटी तसेच जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात पाऊस पडण्याअगोदर निंबोळ्या गोळा करून पाच टक्के निंबोळी अर्क घरच्या घरी तयार करता येते. निंबोळी अर्क अगदी साध्या सोप्या पद्धतीनं बनवता येतं. कडुलिंबाच्या झाडामध्ये असलेले ॲझाडिरॅक्टिन कीटकनाशकांचं काम करतं. कडुनिंबाच्या बियांमध्ये ॲझाडिरॅक्टिन जास्त प्रमाणात असतं. उन्हाळ्यात निंबोळ्या गोळा करून चांगल्या वाळवून स्वच्छ करून ठेवाव्यात. ज्यावेळी पिकावर फवारणी करायची आहे त्याच्या अगोदरच्या दिवशी लागणाऱ्या आवश्यक तेवढ्या निंबोळ्या घेऊन कुटून बारीक कराव्यात. पाच किलो निंबाळीचा चुरा नऊ लिटर पाण्यात फवारणीच्या अगोदरच्या दिवशी भिजवत टाकाव्यात. याशिवाय एक लिटर पाण्यात शंभर ग्रॅम साबणाचा चुरा वेगळा भिजत घालावा. दुसऱ्या दिवशी निंबोळीचा अर्क कापडातून चांगला गाळून घ्यावा. या अर्कात एक लिटर पाण्यात तयार केलेले साबणाचे द्रावण मिसळावे. हा सर्व अर्क एकूण दहा लिटर होईल एवढे पाणी टाकावे. तयार केलेला एक लिटर अर्क एक लिटर पाण्यात मिसळून ढवळावा आणि फवारणीसाठी वापरावा. पण लक्षात ठेवा, निंबोळी अर्क फवारणीच्या दिवशीच तयार करून वापरावा. निंबोळी अर्काचा किडीवर काय परिणाम होतो तर निंबोळी अर्काचा प्रभाव हा वेगवेगळ्या किडींवर वेगवेगळ्या प्रकारे होतो. निंबोळी अर्काची पंधरा दिवसांच्या अंतराने नियमित फवारणी घेतल्यास काही किडी निंबोळी अर्काच्या वासामुळे दूर जातात, तर काही किडी अर्क फवारल्यामुळे पिकांना खाऊ शकत नाहीत. निंबोळी अर्क किडींचा प्रजनन क्षमतेवर परिणाम करून मादी कीटकांना अंडी घालण्यास प्रतिबंध करते. किडींच्या अंड्यातून बाहेर निघालेल्या अळ्या काही न खाता उपाशीपोटी मरून जातात. निंबोळी अर्क फवारण्याचे फायदे काय आहेत तर कापूस, सोयाबीन, तूर, भाजीपाला पिके, फळपिकांवर येणाऱ्या किडींच्या नियंत्रणासाठी निंबोळी अर्क फवारला जातो. या निंबोळ्यांपासून तयार केलेल्या अर्काचा पिकांवरील बऱ्याच किडींवर हवा तो परिणाम होतो. मावा, अमेरिकन बोंड आळ्या, तुडतुडे, पाने पोखरणाऱ्या आणि देठ कुरतडणाऱ्या आळ्या, कोबीवरील आळ्या, फळमाशा, लिंबांवरील फुलपाखरे, खोडकिडा अशा अनेक किडींवर निंबोळी अर्क फवारणीचा प्रभाव पडतो व त्याचा बंदोबस्त होतो. अशा प्रकारे जर तुमच्या शेतीच्या बांधावर जर कडुनिंबाची झाडे असतील तर आताच निंबोळ्या गोळा करून ठेवा, म्हणजे त्याचा वापर खरीप हंगामात निंबोळी अर्क तयार करण्यासाठी होईल. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.